शिंदे गटाचे प्रमुख अनुपस्थित. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष शिंदे गटाचे rajesh kshirsagar, खासदार sanjay mandlik, खासदार dhairyasheel mane बैठकीस अनुपस्थित होते. त्यामुळे त्याची उलटसुलट चर्चा सुरू होती. गेल्या अनेक वर्षांपासून शासकीय समित्यांची तसेच विशेष कार्यकारी अधिकारी पदाच्या निवडीची मागणी करणाऱ्या कार्यकर्त्यांची अखेर निवडणुका जवळ आल्यावर नेत्यांना आठवण झाली. यासंदर्भात पालकमंत्री hasan mushrif यांनी महायुतीच्या जिल्ह्यातील नेत्यांची बैठक रविवारी शासकीय विश्रामगृहामध्ये घेऊन शासकीय समिती विशेष कार्यकारी अधिकारी पदासाठी ठरलेल्या फॉर्म्युल्यानुसार नावे देण्याच्या सूचना महायुतीतील पक्षाच्या गटनेत्यांना दिल्या. दिनांक एकतीस डिसेंबरपर्यंत महायुतीच्या जिल्ह्यातील नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांची नावे द्यावीत. नावे आल्यानंतर तत्काळ समित्या गठीत करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येईल, असेही पालकमंत्री मुश्रीफ यांनी सांगितले. बैठकीस खा. dhananjay mahadik, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार विनय कोरे, आमदार राजेश पाटील, माजी आमदार अमल महाडिक, भाजपचे जिल्हाध्यक्ष राहुल देसाई, राजवर्धन नाईक निंबाळकर, विजय जाधव, जिल्हा परिषद माजी सदस्य राहुल आवाडे, शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र माने, सत्यजित कदम, आदिल फरास, मानसिंगराव गायकवाड आदी उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता दोन तीन महिन्यात सुरू होण्याची शक्यता आहे. अद्यापही अनेक शासकीय समित्या गठीत करण्यात आलेल्या नाहीत. आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी त्या गठीत होणे आवश्यक आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही लांबल्याने कार्यकर्ते अस्वस्थ आहेत. दोन हजार सोळा ते सतरा पासून अद्यापपर्यंत विशेष कार्यकारी दंडाधिकारी पदे भरलेली नाहीत, त्याच्याही नियुक्त्या होणे आवश्यक आहे. आतापर्यंत नियोजन, डोंगरी समिती, वृद्ध कलावंत, दक्षता, ज्येष्ठ नागरिक, बालकामगार, वेठबिगार, मराठी भाषा या समिती गठीत झाल्या आहेत. मात्र D R D A, M S C B, C G S, उद्योग, दिव्यांग, सैनिक, सी पी आर, पर्यावरण, खनिज, तंबाखू विरोधी, राष्ट्रीय आरोग्य, अल्पसंख्याक, भ्रष्टाचार आदी समित्यांचे गठन झाले नसल्याचे कार्यकर्त्यांनी पालकमंत्री मुश्रीफ यांच्या निदर्शनास आणून दिले. त्यामुळे त्यांनी समिती गठीत करण्यासाठी लवकर नावे द्यावीत, असे सांगितले. सत्ताधारी पक्षांना प्रत्येक तीस टक्के आणि विरोधी पक्षांना दहा टक्के असे निधी वितरणाचे सूत्र यापूर्वीच ठरले आहे. मात्र त्यासाठी त्या प्रमाणात विकासकामे सुचवली गेली नसल्याने निधी शिल्लक आहे. आचारसंहिता लागण्यापूर्वी कामे पूर्ण करण्यासाठी तातडीने सर्वांनी विकासकामांची यादी संबंधित विभागाकडे सादर करावी, असेही मंत्री मुश्रीफ यांनी सांगितले.